मुंबई शहरातील VP road police स्टेशनमध्ये घडलेला प्रकार सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. इव्हेंट कंपनीच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात आलेल्या काही युवकांनी थकीत रकमेबाबत नोंद घेण्याचा आग्रह धरला. मात्र पोलिसांनी हे प्रकरण नागरी वाद असल्याचे सांगून FIR दाखल करण्यास नकार दिल्याचे तक्रारदारांचे म्हणणे आहे. या दरम्यान तणाव वाढताच युवकांनी आपला मोबाईल फोन काढून थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केले. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक durgakhardey, PSI durgakhardey यांनी आपली वर्दीतील नेमप्लेट काढून थेट युवकांच्या दिशेने भिरकावली. हा प्रसंग कॅमेऱ्यात कैद झाला आणि तो व्हिडिओ काही क्षणातच सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. PSI durgakhardey यांनी आपल्या वर्दीवरील नेमप्लेट काढून थेट युवकांच्या दिशेने भिरकावल्या. हा प्रसंग कॅमेऱ्यात कैद झाला आणि तो व्हिडिओ काही क्षणामध्ये संपूर्ण सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. नेमप्लेट एका महिलेकडे भिरकावली गेल्याचे दिसते. सुदैवाने कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही, परंतु अशा पद्धतीने वर्दीचा सन्मान धोक्यात घालणाऱ्या या घटनेमुळे स्थानिकांमध्ये आणि नेटिझन्समध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाचा तपास गिरगाव विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर वाघ यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. प्राथमिक तपासानुसार तक्रारदार व इव्हेंट कंपनी यांच्यातील थकीत रकमेचा वाद नागरी न्यायालयातून सोडवला पाहिजे असा पोलिसांचा दावा. मात्र तक्रारदारांचा आग्रह आहे की त्यांनी फसवणूक झाल्याने हा गुन्हा दाखल व्हावा, अशा प्रकारे तक्रारदारांची मागणी होती. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? पोलिसांनी आपल्या वर्दीचा अशा प्रकारे रोब दाखवावा हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटते ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.